आज आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय जयवंतदादा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळ्या बैठक घेतलेली आहे. येत्या 13 तारखेला दादांचा वाढदिवस आहे. 13 तारखे आम्ही यावेळेस 12 तारखेला रक्तदान शिबिर घेणार आहोत. येत्या दरवर्षीप्रमाणे 13 तारखेला असतं, पण यावेळेस आम्ही 12ला सकाळी 10 वाजता ते सकाळी 2 वाजेपर्यंत, दुपारी 2 वाजेपर्यंत घेणार आहोत. त्यानंतर आम्ही वळशाची इथं एहसास मतिमंद मुलांना खाऊ वाटप व नाश्ता वाटप ठेवणार आहोत. तिकडून आम्ही सिव्हिल मधल्या लोकांसाठी जेवण ठेवणार आहोत तिकडून. त्यानंतर आम्ही एहसास वृद्धाश्रममध्ये पण ब्लँकेट वाटप हे सगळे गोष्टी ठेवणार आहोत. व 13 तारखेला संध्याकाळी 7 वाजता आपल्या वॉर्डातील किंवा साताऱ्यातील गुणवंत विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांचा पण सत्कार घेण्यात येणार आहे तिथं. आणि कार्यक्रमाला आपल्या छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांची उपस्थिती देखील असणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात तुम्ही सर्वांनी या. कार्यक्रम आपला मागे ग्राउंडवरती असणार आहे, गोरक्षण बोल.
या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातले जे मेन मेन कार्यकर्ते आहेत त्यांची आज मिटिंग बोलवली. त्या मिटिंगनुसार आम्ही असं ठरवलेलं आहे की 12 तारखेला रक्तदान शिबिर आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त अक्षय ब्लड बँकेकडून आणि 13 तारखेला भैयांना सांगितल्याप्रमाणे वृद्धाश्रमला आम्ही ब्लँकेट वाटप करणार आहोत आणि सिव्हिलला जेवण वाटप करणार आहोत. आणि त्यानंतर 7 वाजता संध्याकाळी आपलं गोरक्षण मैदान येथे दादांचा मोठ्या प्रमाणात असंख्य कार्यकर्ते घेऊन वाढदिवस साजरा करणार आहोत. आपल्या समेत श्रीमंत आत्ताचे नामदार मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे उपस्थित राहणार आहेत आणि छत्रपती उदयनराजे भोसले हे उपस्थित राहणार आहेत. आणि आम्ही असंख्य कार्यकर्ते, अगदी जीवाभावाचे कार्यकर्ते त्यांच्या दादांसाठी हे सगळं प्रकरण राबवणार आहोत.